dnyanjyoti YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओचे संधी घ्या. नमस्कार, आज आपण बघणार आहोत 5वी व 8वी पास नापास जो शासन निर्णय आपल्याकडे निर्गमित झालेला आहे. तो शासन निर्णय म्हणजे 7 डिसेंबर 2023 चा आणि त्याबद्दल काही शंका आहेत त्या आपल्या शंकांचं निरसन ते आपण करणार आहोत. त्यामध्ये मूल्यमापन कधीपासून करायचं, काय करायचं, कशा त्यामध्ये दिलेले मार्गदर्शक तत्वे कोणती, त्यामध्ये असणारे ठळक मुद्दे कोणते, कोणत्या मुद्द्यांच्या आधारे त्यांचं मूल्यमापन करायचं, पुनर्परीक्षा कशा घ्यायच्या, त्याचबरोबर त्याचे निकष काय, वर्गोन्नतीचे निकष काय असतील, वयानुरूप प्रवेशासंदर्भात काय मार्गदर्शन केलेलं आहे, हे सविस्तर विलोचन आपण इथे करणार आहोत. चला आपण बघूया हा शासन निर्णय 7 डिसेंबर 2023 चा महाराष्ट्र बालकांचा मोफत व शिक्षणाचा अधिकार हक्क नियम 2023 सुधारणा हा जो GR आहे, GR ची माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. काय काय म्हटलंय बघणार. चला तर 5वी व 8वी परीक्षा या संदर्भात आपण पार्श्वभूमी बघणार आहोत. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग 4 दिनांक 29 मे 2023 मध्ये बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील इयत्ता 5वी आणि 8वी साठी मूल्यमापन विषयक कार्यपद्धती केंद्र सरकारने बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 16 मध्ये सुधारणा केलेली आहे. त्यानुसार 5वी व 8वी वर्गासाठी वार्षिक परीक्षा अनिवार्य केलेली आहे. हे आपल्याला सर्वांना ज्ञात झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाने बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 मध्ये नियम 3 व नियम 10 मध्ये सुधारणा केलेली आहे. त्यानुसार 5वी व 8वीच्या वर्गासाठी वार्षिक परीक्षा असणार आहे. त्याचबरोबर जर बालक वार्षिक परीक्षा उत्तीर्ण होऊ शकले नाही त्यास अतिरिक्त पूरक मार्गदर्शन प्रदान करून वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यापासून 2 महिन्याच्या आत पुनर्परीक्षेची संधी देण्यात येईल. जर ते बालक पुनर्परीक्षेत देखील नापास झाले तर त्याला इयत्ता 5वीच्या वर्गात किंवा 8वीच्या वर्गात जसे असेल तसे ठेवले जाईल. मात्र प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत कोणत्याही बालकास शाळेतून काढून टाकले जाणार नाही अशी तरतूद करण्यात आली. या संदर्भात आपण सविस्तर मुद्देनिहाय इत्थंभूत माहिती ते समजून घेणार आहोत. प्रचलित कार्यपद्धती व कायदेशीर पद्धती जी आहे आपली 30 म्हणजे 20 ऑगस्ट 2010च्या शासन निर्णयानुसार आपण आजपर्यंत सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन विद्यार्थ्यांचं करत आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये 2010-11 या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते 8वी साठी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन जी कार्यपद्धती लागू करण्यात आलेली त्यानुसार आपण आकारिक व संकलित मूल्यमापन आपण करीत आहोत. सदर कार्यपद्धतीमधील मुद्दा क्रमांक 2.10 नुसार त्यावरील श्रेणी मिळाल्यास अशा विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करून किमान श्रेणी क्रमांक 2 पर्यंत आणणे शाळा व शिक्षकांवर बंधनकारक राहील. ते विद्यार्थी हा ड किंवा त्या खाली जाणार नाही, त्याला क2 पर्यंत आणून त्याला पूरक मार्गदर्शन करून आपल्यासाठी बंधन आहे. अशा विद्यार्थ्यांना कोणत्याही परिस्थितीत त्याच इयत्तेत ठेवता येणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहे 20 ऑगस्ट 2010च्या शासन निर्णयानुसार. सबब 8वी पर्यंत कोणत्याही बालकास कोणत्याही इयत्तेमध्ये अनुत्तीर्ण ठरविणे येत नाही अथवा बालकास त्याच वर्गात सुद्धा ठेवले जात नाही. दुसरा मुद्दा आहे इयत्ता 5वी व 8वी साठी वार्षिक परीक्षेची आवश्यकता का आणि प्रचलित मूल्यमापन पद्धतीच्या काय मर्यादा होत्या जेणेकरून आपल्याला सुद्धा त्याची गरज वाटलेली असेल. पहिला मुद्दा दिला इयत्ता 8वी पर्यंत विद्यार्थी नापास होत म्हणजेच विद्यार्थ्याचे मूल्यमापन होत नाही असा समज पालकांचा समाजाचा झालेला. पूर्वीप्रमाणे वार्षिक परीक्षा घेण्यात यावा अशी समाज भावना सुद्धा दिसून येते. विद्यार्थी आपल्याकडे आल्यानंतर तो इयत्ता पहिलीत दाखल झाल्यानंतर तो सरळ 8वी पास होतो, शाळेत नाही आला तरी सुद्धा हा आपल्यासाठी एक निगेटिव्ह बाजू. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार काही कारणास्तव एखाद्या बालकाने अपेक्षित अध्ययन संपादन 2 श्रेणी प्राप्त केलेली नसल्यास बालकास त्याच वर्गात ठेवता येत नव्हतं, त्यास पुढील वर्गात आपल्याला प्रवेश देणं अनिवार्य. तर इयत्ता 8वी पर्यंत अनुत्तीर्ण होत नसल्याने विद्यार्थ्यांचे अभ्यासाकडे दुर्लक्ष होत होते. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, आपल्याला अनुभव आलेला असेल की विद्यार्थ्यांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष झाल्याने पालकांची सुद्धा त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला होता. चौथा मुद्दा दिलाय बालकास वयानुरूप प्रवेश द्यायचा असल्याने वरच्या वर्गात प्रवेश मिळाल्या पाठीमागील इयत्तांची अध्ययन संपादन जी अपेक्षित प्रमाणात प्राप्त झालेली नसते, त्यामुळे बालकांच्या पुढील अध्ययनात अडथळे येतात. मुलं 8वी पर्यंत जातात पण त्यांना लिहिता वाचता सुद्धा येत नाही. ही एक मोठी समस्या आपल्यासाठी आलेली होती. तिसरा मुद्दा दिलेला आहे इयत्ता 5वी व 8वी साठी वार्षिक परीक्षेबाबत नवीन पद्धतीमुळे होणारे अपेक्षित फायदे. या शासन निर्णयानंतर आपल्याला कोणते कोणते फायदे होणार आहेत ते फायदे इथे विशद केलेले आहेत. पहिला दिलेला आहे इयत्ता पहिली ते 5वी या प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर, पहिली ते 5वीच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी ज्या अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची आपल्याला वस्तुनिष्ठपणे खात्री होणार आहे. पाचवीला आपण ती परीक्षा वार्षिक परीक्षा घेणार आहोत त्यानुसार. दुसरा मुद्दा दिलेला आहे तर 6वी ते 8वीच्या उच्च प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची वस्तुनिष्ठपणे खात्री होईल. जशी 1 ते 5ची खात्री पाचवीच्या परीक्षेत होईल, तशी 6वी ते 8वीची अध्ययन संपादन प्राप्त केले किंवा नाही ते 8वीच्या परीक्षेत आपल्याला समजून. तिसरा मुद्दा आहे प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम करूनच विद्यार्थ्यांना उच्च प्राथमिक व माध्यमिक स्तरावर प्रवेश देता येईल, त्यांनी अध्ययन संपादन प्राप्त केल्यानंतरच. उच्च प्राथमिक स्तरावर वयानुरूप समकक्ष वर्गात प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी प्राथमिक स्तरावरील अध्ययन निष्पत्ती प्राप्त केल्या आहेत याची सुनिश्चिती करता येईल. जर विद्यार्थ्याचं वय जर का 13 वर्ष असेल तर सलग तो मुलगा डायरेक्ट 7वीच्या वर्गात वयानुरूप समकक्षात जाऊ शकतो. पण आता या साधारण वय 11 पेक्षा 12च्या पुढचा जर विद्यार्थी आला तर त्याची अगोदर इयत्ता 5वीची मूल्यमापन संकलित मूल्यमापन 2 ची वार्षिक परीक्षा इथे घ्यावी लागेल. ती जर त्याने पास केली तरच तो पुढील वर्गात जाणार आहे, अन्यथा तो इयत्ता 5वीत राहील. वार्षिक परीक्षेसाठी आवश्यकतेनुसार सवलतीचे वाढीव गुण, अतिरिक्त पूरक मार्गदर्शनाची सोय व पुनर्परीक्षेची संधी या विशेष प्रयोजनामुळे विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेबाबत असणारी भीती दूर करता येईल. तो डायरेक्ट नापास नव्हता, त्याला पुनर्मार्गदर्शन करायचं आहे, त्यानंतर त्याची पुन्हा तीच परीक्षा आपल्याला वार्षिक परीक्षा तत्सम काठिण्य पातळीची घ्यावी लागणार. मुद्दा क्रमांक 4 आहे, इयत्ता 5वी व 8वी साठी वार्षिक परीक्षेचा उद्देश. काय उद्देश आहे याच्या मागे, तर इयत्ता 5वी व 8वी मध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची परीक्षा घेऊन वर्षाअखेर प्रत्येक विषयामध्ये अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त झाली आहे किंवा नाही याची आपल्याला खात्री करता येणार आहे. दुसरा मुद्दा आहे, इयत्ता 5वी व 8वी मधील प्रत्येक विद्यार्थ्याची परीक्षा घेऊन वर्षाअखेर ज्या विषयामध्ये अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त झाली नाही अशा विद्यार्थ्यास संबंधित विषयासाठी अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करून पुनर्परीक्षा घेऊन अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त झाली आहे किंवा नाही याची खात्री आपल्याला करता येणार आहे. विद्यार्थ्यांना नियमित अभ्यासाची सवय लावणे आणि पुढील शैक्षणिक आव्हानांना, स्पर्धा परीक्षांना सामोरे जाण्यासाठी त्याला अ मध्ये म्हटलेलं आहे इयत्ता 5वी व 8वी साठी वार्षिक परीक्षा व मूल्यमापन कार्य. त्यातील पहिला मुद्दा आहे इयत्ता 5वी व 8वी साठी वार्षिक परीक्षा आता यापुढे होणार. इयत्ता 5वी व 8वी साठी प्रथम व द्वितीय सत्रामध्ये आकारिक मूल्यमापन. कोणतं मूल्यमापन? आकारिक मूल्यमापन. आकारिक मूल्यमापन जे आहे ते 20 ऑगस्ट 2010 अन्वये विहित करण्यात आलेल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या कार्यपद्धतीनुसार, म्हणजे आपली जी प्रचलित पद्धती आज आपण करत आहोत त्याच पद्धतीने प्रथम सत्रात आणि द्वितीय सत्रामध्ये आकारिक मूल्यमापन होईल, त्यात कुठलाही बदल नसेल. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार द्वितीय सत्रातील संकलित मूल्यमापन, द्वितीय सत्रामध्ये आपण जे संकलित मूल्यमापन करतोय हे वार्षिक परीक्षा म्हणून संबोधण्यात येईल, तिला वार्षिक परीक्षा म्हणायचंय संकलित मूल्यमापन 2 ला. मात्र संकलित मूल्यमापन 1 चे मूल्यमापन प्रचलित सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार होईल. म्हणजेच काय, प्रथम सत्र आणि द्वितीय सत्र यामधील दोन्ही आकारिक जुन्याच पद्धतीने, प्रथम सत्रातील संकलित मूल्यमापन हे जुन्याच प्रचलित पद्धतीने म्हणजे 20 ऑगस्ट 2010 च्या नुसारच संकलित 2 जे आहे म्हणजेच द्वितीय सत्रातील संकलित मूल्यमापन जे आपण करणार आहोत ते वार्षिक परीक्षा म्हणून विद्यार्थ्याचा उत्तीर्ण अनुत्तीर्णसाठी ठरविण्यात येणार आहे. पुढील मुद्दा दिलेला आहे वार्षिक परीक्षा प्रति विषय गुणांचा भारांश. भारांश कसा आहे तर पुढील प्रमाणे, म्हणजे जो आजपर्यंत आपण बघितलेला आहे 5वीला आणि 8वीला तोंडी गुण दोघांनाही 10, 5वीला लेखी परीक्षेचे गुण असतील 40 आणि 8वीला लेखी असतील 50, असे इयत्ता 5वीचे एकूण गुण 50, 8वीचे एकूण गुण 60. या पद्धतीने जे जुनी पद्धत आहे त्याच पद्धतीनुसार. पुढचा मुद्दा आहे वार्षिक परीक्षा हे शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रातील अभ्यासक्रम, पाठ्यक्रम आणि अपेक्षित अध्ययन निष्पत्ती यावर आधारित असेल. पण जी वार्षिक परीक्षा घेणार आहोत द्वितीय सत्रातील मूल्यमापन संकलित मूल्यमापनामध्ये ती अपेक्षित काय असते, त्याच्यामध्ये अभ्यासक्रम असेल, पाठ्यक्रम असेल आणि अपेक्षित अध्ययन निष्पत्ती यावरच आधारित असली पाहिजे. पुढचा मुद्दा सहावा, वार्षिक परीक्षेसाठी पुढील विषयांचा समावेश असेल. आता वार्षिक परीक्षा म्हणजेच द्वितीय सत्रातील संकलित मूल्यमापन आपण कोणत्या विषयांची घेणार आहोत ती इथे बघणार आहोत. ती म्हणजेच इयत्ता 5वीला प्रथम भाषा मराठी, द्वितीय भाषा हिंदी, तृतीय भाषा गणित, परिसर अभ्यास भाग 1 व 2. आठवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्रे यांचीच आपल्याला वार्षिक परीक्षा घ्यायची आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणते विषय आलेले नाहीत आपले, कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण याचे आपण संकलित मूल्यमापन करत नसतो, त्याचं आकारिक मूल्यमापन असतं, बरोबर. कला, कार्यानुभव यांचं मूल्यमापन आपण 20 ऑगस्ट 2010 यानुसारच आपण करत आहोत, जे जुन्या पद्धती. सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार फक्त आकारिक मूल्यमापन करण्यात यावे. विषयांसाठी या विषयासाठी कोणत्या कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण या विषयासाठी वार्षिक परीक्षा व पुनर्परीक्षा असणार नाही. ते सविस्तर आपण पुढे बघणारच आहोत. इयत्ता 5वी व 8वीसाठी वार्षिक परीक्षेचे आयोजन द्वितीय सत्राचे अखेरीस साधारणपणे एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात शाळा स्तरावर करणे. द्वितीय सत्रामध्ये शेवटच्या म्हणजेच एप्रिल महिन्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये शाळा स्तरावर आपण करणार आहोत. सत्र अखेरीस अन्य इयत्तांसोबत इयत्ता 5वी 8वी इयत्तांचाही निकाल जाहीर करण्यात यावा. म्हणजे इतर वर्गांबरोबरच यांचा सुद्धा आपल्याला हा वार्षिक परीक्षेचा निकाल देणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी बदललेलं गुणपत्रक ते सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. पाचवीसाठी कशा पद्धतीने गुणपत्रक असेल, इयत्ता 5वी व 8वी वर्गोन्नती म्हणजे उत्तीर्णसाठी निकष जे आहे ते निकष इथे आपल्याला दिलेले आहेत. ते निकष म्हणजे कोणते, तर इयत्ता 5वी व 8वीसाठी वार्षिक परीक्षा जे आपण संकलित 2 मध्ये या विषयांची आपण बघितली ते कलाकारांवर शारीरिक शिक्षण सोडून प्रतिविषय गुण यांच्या आधारावर तो विद्यार्थी उत्तीर्ण आहे की अनुत्तीर्ण आहे हे ठरवण्यात येणार आहे. त्यासाठी काय निकष दिलेला आहे, तर त्यासाठी निकष दिलेला आहे. त्या पाचवीचा जर विचार केला तर आपण एकूण गुण तोंडी अधिक लेखी मिळून 50 गुण आहेत, त्या 50 गुणांपैकी त्याला 35% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. 35% 50च्या 17.5 होतात, पण आपण त्या एकूणात घेतले त्याला एकूण 18 गुण आवश्यक आहेत. तसेच आठवीसाठी जर आपण विचार केला तर 60 पैकी त्या विद्यार्थ्यांना 35% गुण म्हणजे 21 गुण तिथे त्यांना प्राप्त करणे आवश्यक राहील. गुणपत्रकामध्ये श्रेणीऐवजी गुण देण्यात येतील. बघा हा मुद्दा लक्षात घ्या, या गुणपत्रक आपण बघणारच आहोत. तर गुणपत्रकामध्ये या विषयांसाठी कलाकारांव शारीरिक सोडून इतर सर्व विषयांसाठी आता श्रेणी न देता वार्षिक परीक्षेच्या निकालपत्रकामध्ये त्यांना गुण द्यायचे आहे. वार्षिक परीक्षेमध्ये विद्यार्थी कोणत्याही विषयामध्ये अनुत्तीर्ण झाल्यास अथवा कोणत्याही कारणामुळे वार्षिक परीक्षेस गैरहजर राहिल्यास तो अनुत्तीर्ण समजण्यात येईल. बघा, जर हा विद्यार्थी संकलित 2च्या मूल्यमापनामध्ये म्हणजेच वार्षिक परीक्षेमध्ये जर गैरहजर असला तर त्याला अनुत्तीर्ण समजण्यात येईल, मात्र त्याला पुनर्परीक्षा देण्याची संधी उपलब्ध असेल, तो पुनर्परीक्षा देऊन पास सुद्धा होऊ शकणार आहे. पुढील मुद्दा आहे, इयत्ता 5वी व 8वीतील विद्यार्थी अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित करण्यात आलेले आहेत. ते सवलतीचे गुण कशा पद्धतीने द्यायचे आपण ते पुढे बघणार आहोत. मात्र सवलतीचे गुण देऊन विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास अशा विषयाची पुनर्परीक्षा घेण्यात. पुढचा मुद्दा आहे, पुनर्परीक्षा घेण्यापूर्वी अनुत्तीर्ण झालेल्या विषयांसाठी विद्यार्थ्यांना शाळेमार्फत अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करण्यात यावे. विद्यार्थी ज्या विषयामध्ये अनुत्तीर्ण झाला असेल त्या विषयाचे त्या विद्यार्थ्यास अतिरिक्त पूरक मार्गदर्शन आपल्याला शिक्षकांना करायचे. पुनर्परीक्षा देण्यासाठी पात्र ठरलेला एकही विद्यार्थी अतिरिक्त पूरक मार्गदर्शनापासून वंचित राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. आठवा मुद्दा आहे अतिरिक्त पूरक मार्गदर्शनासाठी वेळापत्रक. जो कालावधी आपला असेल पुढचा तो 2 महिन्याच्या कालावधीसाठी त्या विद्यार्थ्यांचं वेळापत्रक, त्या विद्यार्थ्यांचं उपस्थिती, शिक्षक उपस्थिती याबद्दल नोंदी आपल्याला शाळा स्तरावर ठेवायला लागणार आहे. म्हणजे विद्यार्थी हजेरी, शिक्षक हजेरी आणि त्यांचं वेळा. तिसरा मुद्दा दिलेला आहे इयत्ता 5वी व 8वी साठी पुनर्परीक्षा. ही पुनर्परीक्षा कशी? पुनर्परीक्षा केवळ इयत्ता 5वी 8वीच्या वार्षिक परीक्षेत अनुत्तीर्ण ठरलेल्या विद्यार्थ्यांसाठीच घेण्यात येईल. पूर्ण वर्गाची आपल्याला त्यांना पुनर्परीक्षा घ्यायची नाहीये, त्यांना पुनर्मार्गदर्शन सुद्धा, अतिरिक्त पूरक मार्गदर्शन सुद्धा तिथे काही करायची गरज नाहीये. जे विद्यार्थी अनुत्तीर्ण आहेत त्यांच्याच वार्षिक परीक्षेत ज्या विषयामध्ये विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेला आहे अशा विषयासाठी पुनर्परीक्षा घेण्यात येईल. ज्या विषयांमध्ये तो पास आहे, उत्तीर्ण आहे त्या विषयांची पुनर्परीक्षा घेण्याची गरज नसेल. कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण व आरोग्य शिक्षण या विषयांची पुनर्परीक्षा असणार नाही, कारण की आपण यांचं संकलित मध्ये मूल्यमापन करत नसून आकारिक मध्ये मूल्यमापन करतो, म्हणून यांचा तिथे कुठलाही पुनर्परीक्षेत संबंध नसेल आणि वार्षिक परीक्षेच्या गुणांमध्ये सुद्धा त्यांचा संबंध नसणार आहे. पुनर्परीक्षेमधील गुणांच्या आधारे विद्यार्थ्यास उत्तीर्ण अथवा अनुत्तीर्ण ठरविण्यात येईल. जे विद्यार्थी वार्षिक परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण झालेले असतील त्यांना आपण पुनर्परीक्षेसाठी पूरक मार्गदर्शन करणार आहोत आणि पूरक मार्गदर्शन करून पुनर्परीक्षा घेणार आहोत आणि त्या पुनर्परीक्षेमध्ये जर तो विद्यार्थी उत्तीर्ण झाला तर तो 6वीच्या वर्गात किंवा 9वीच्या वर्गात पुढे जाऊ शकतो. जर अनुत्तीर्ण झाला तर तो त्याच वर्गात राहणार आहे. पुनर्परीक्षा प्रति विषय भारांश पुढील प्रमाणे, ज्या पद्धतीने आपण वार्षिक परीक्षेला भारांश दिलेला होता त्याच पद्धतीने इथे तो भारांश निश्चित करण्यात आलेला आहे, त्यात बदल नसेल. पुनर्परीक्षा ही पाठीमागील शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रामधील अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, अध्ययन निष्पत्ती यावर आधारित असेल. म्हणजेच जी संकलित 2 ची आपण वार्षिक परीक्षा घेतलेली त्याच अभ्यासक्रमाच्या संदर्भामध्ये ही प्रश्नपत्रिका आपली असणार आहे. वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याकरिता गुण सुधारण्यासाठी पुनर्परीक्षा असणार नाही. बघा, वार्षिक परीक्षेमध्ये म्हणजे इयत्ता 5वी आणि 8वीच्या वार्षिक परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पास आहेत, उत्तीर्ण आहेत, त्या विद्यार्थ्यांची गुण सुधारण्यासाठी पुनर्परीक्षा असणार नाही. मुद्दा क्रमांक 7 मध्ये आपल्याला हे सांगता येईल, त्याला आपण गुण दिलेले सवलतीचे गुण देऊन जर पास झाला असेल तर त्याची सुद्धा आपल्याला परीक्षा घ्यायची नसेल आणि ज्या विषयात तो अनुत्तीर्ण होतोय त्या विद्यार्थ्यांना तिथे आपल्याला पूरक मार्गदर्शन करून त्याला पुढची परीक्षा घ्यायची. तर 5वी व 8वी साठी वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यापासून विदर्भ वगळता आपण साधारण इयत्ता 5वी 8वी किंवा 1 ते 8च्या सर्व वर्गांचा निकाल हा साधारण 1 मेला देत असतो, बरोबर. विदर्भ वगळता जूनच्या पहिल्या आठवड्यात पुनर्परीक्षा घेण्यात यावी. म्हणजेच इतर भागामध्ये, विदर्भ वगळता इतर भागामध्ये साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये या विद्यार्थ्यांना पूरक मार्गदर्शन केल्यानंतर त्यांची पुनर्परीक्षा घेण्यात येईल. विदर्भामध्ये जूनच्या दुसऱ्या आठवड्यात पुनर्परीक्षा घेण्यात येईल, कारण की विदर्भामध्ये शाळा जुलैमध्ये सुरू होतात म्हणून. नववा मुद्दा आहे, नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या आत आपली शाळा 15 जून पासून सुरू होत असते. ती सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला या मुलांची ही परीक्षा घ्यायची आहे. पुनर्परीक्षा घेऊन निकाल प्रसिद्ध होईल या दृष्टीने नियोजन व अंमलबजावणी शाळांनी करावी, जेणेकरून पुनर्परीक्षा देणारा विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास पुढच्या वर्गात प्रवेश देण्यात. दहावा मुद्दा आहे, पुनर्परीक्षेतही विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा जास्त विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास त्यास त्याच वर्गात ठेवण्यात येईल, वर्गोन्नती दिली जाणार नाही. म्हणजे त्या विद्यार्थ्याची, अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याची पुनर्परीक्षा ही फक्त एकदाच घ्यायची आहे, पुन्हा पुन्हा घ्यायची गरज नाही. ते एकदा घ्यायची, त्यात जर तो उत्तीर्ण झाला तर पुढील वर्गोन्नती होईल अथवा तो त्याच वर्गात 5वीत किंवा 8वीमध्ये राहील. 11वा मुद्दा दिलेला आहे आपल्याला पुनर्परीक्षेचा निकाल. पुनर्परीक्षेचा निकाल आहे तो नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या किमान 3 दिवस अगोदर प्रसिद्ध करणे व संबंधित विद्यार्थ्याला उपलब्ध करून देणे शाळेवर बंधनकारक राहील. म्हणजे मुद्दा क्रमांक 9 मध्ये आपण जे बघितलं त्याच पद्धतीने हा 11वा सुद्धा मुद्दा दिसून येतोय. 12वा मुद्दा आहे, पुनर्परीक्षा घेण्याबाबतची आवश्यक ती पूर्वतयारी केंद्रप्रमुख, शाळा मुख्याध्यापक यांच्या समन्वयाने केंद्र स्तरावर अथवा शाळा स्तरावर करावी. 13वा मुद्दा आहे, इयत्ता 5वी पुनर्परीक्षेसाठी प्रविष्ट झालेल्या प्रत्येक विषयासाठी किमान 18 गुण विद्यार्थ्यांनी प्राप्त करणे अनिवार्य आहे. त्याच पद्धतीने 8वीसाठी 21 गुण प्राप्त करणं अनिवार्य आहे. इयत्ता 5वी व 8वीतील विद्यार्थी पुनर्परीक्षेत अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. हे सवलतीचे गुण आपण सविस्तर बघणार आहोत. सवलतीचे गुण इथे आपण बघणार आहोत. सवलतीचे गुण कशा पद्धतीने आपल्याला देता येतील 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी. तर बघा, वार्षिक परीक्षा अथवा पुनर्परीक्षा तत्सम परीक्षेसाठी सवलतीचे गुण, वार्षिक परीक्षेतही सवलतीचे गुण प्राप्त होणार आहे. पुनर्परीक्षा आपण जेव्हा घेऊ त्यामध्ये सुद्धा अनुत्तीर्ण असल्यास सवलतीचे गुण आपल्याला देता येणार आहेत. ते कशा पद्धतीने, तर वार्षिक परीक्षेनंतर वर्गोन्नतीसाठी अपात्र ठरणाऱ्या किंवा अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास उत्तीर्ण होण्यासाठी वाढीव सवलतीचे ग्रेस मार्क देय असतील. एका विद्यार्थ्यास सवलतीचे कमाल 10 गुण देता येतील. म्हणजे एका विद्यार्थ्याला जास्तीत जास्त 10 गुण देता येतील, कमाल 3 विषयांसाठी, म्हणजे जास्तीत जास्त 3 विषयांसाठी ते गुण विभागून देता येतील. मात्र एका विषयासाठी कमाल 5 गुण देता येतील. 5 गुणापेक्षा जास्त गुण एका विषयात देता येणार नाही. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला जर एखाद्या विषयामध्ये 6 किंवा 6 पेक्षा जास्त गुणा कमी असतील तर ते देता येणार नाही. आणि पुढचा मुद्दा आहे तो सुद्धा महत्वाचा आहे, सवलतीचे गुण देऊन विद्यार्थी उत्तीर्ण होत असेल तरच सवलतीचे गुण देण्यात यावे. जर सवलतीचे गुण देऊन सुद्धा विद्यार्थी उत्तीर्ण होत नसेल तर सवलतीचे गुण द्यायचे नाही, असं या मुद्दा आपल्याला अधोरेखित करतो. वयानुरूप समकक्ष वर्गात प्रवेश. आता वयानुरूप प्रवेशाच्या संदर्भात जर आपण म्हटलं तर आपण त्याला वयानुसार त्या विद्यार्थ्याला आपण त्या वर्गात दाखल करत होतो. 13-14 वर्षाचा असेल तर तो विद्यार्थी 6वी 7वी मध्ये जात होता, बरोबर. पण आता यापुढे वयानुरूप प्रवेश देण्यासाठीचे जे नियम आहेत ते आपण सविस्तर बघणार आहोत. इयत्ता 5वी पर्यंत म्हणजे इयत्ता 5वी पर्यंत म्हटलं म्हणजे 6 ते 11 वयोगटापर्यंत जर विद्यार्थी असेल तर त्याला वयानुरूप समकक्ष वर्गात प्रवेश देण्यात येईल. 5वी पर्यंतच्या वयासाठीच. तो जर का 6वी 7वी 8वीच्या वर्गामध्ये जर का तो वयानुरूप बसत असेल त्यासाठी काय नियम आता बदलला तो बघणार आहोत. 6वी ते 8वीच्या वर्गात वयानुरूप प्रवेश द्यायचा असेल तर त्या विद्यार्थ्यास इयत्ता 5वीची वार्षिक किंवा पुनर्परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याचं वय 14 वर्ष 13 वर्ष असेल तर तो मुलगा 7वीच्या वर्गात जाणार नाही, तर त्याला 7वीच्या वर्गात प्रवेश देण्याआधी इयत्ता 5वीची जी तत्सम परीक्षा असेल ती परीक्षा त्याला पास होणे, ती उत्तीर्ण होणे त्याला बंधनकारक असणार आहे. जर तो उत्तीर्ण होत असेल तरच तो 7वीच्या वर्गात बसणार आहे अथवा तो इयत्ता 5वीच्या वर्गामध्ये बसणार आहे. विद्यार्थी 5वी इयत्तेची वार्षिक परीक्षा पुनर्परीक्षा उत्तीर्ण नसल्यास ज्या शाळेत वयानुरूप प्रवेश विद्यार्थी घेणार आहे अशा शाळेने इयत्ता 5वीच्या वर्गासाठी पुनर्परीक्षेप्रमाणे त्या विद्यार्थ्याचे तत्सम आयोजन करावे. परीक्षेचा निकाल तात्काळ प्रसिद्ध करावा, त्याला काही वाट पाहण्याची गरज नाही. अशा तत्सम परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास विद्यार्थ्यास वयानुरूप समकक्ष वर्गात प्रवेश देण्यात यावा अथवा तो विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास 5वीच्या वर्गात बसेल. आपण आताच बघितलं. आता 6वी ते 8वीच्या वर्गात वयानुरूप प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याला 5वीची परीक्षा देणं बंधनकारक असणार आहे. ती परीक्षा घेण्यासाठी प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर तयार करायची. द्वितीय सत्राच्या संकलित मूल्यमापन 2 नुसार आपल्याला ही परीक्षा घ्यायची आहे. त्यासाठी प्रश्नपत्रिका SCERT वेबसाईटवरती आहे, त्या नमुना प्रश्नपत्रिकांचा आपण आधार घेऊ शकणार आहोत. प्रत्येक विषयात वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा किमान गुण मिळून उत्तीर्ण होणे त्याला आवश्यक असणार आहे. पुनर्परीक्षेप्रमाणे सवलतीचे गुण सुद्धा त्याला इथे आपल्याला देता येणार आहे. वयानुरूप प्रवेशित बालक द्वितीय सत्रात उशिराने दाखल झाल्यास त्यास वार्षिक परीक्षेत प्रविष्ट होण्याची संधी देण्यात येईल. सर्वसाधारण सूचना काय सांगितलेलं आहे बघा. विद्यार्थी इयत्ता 5वी किंवा 8वी मध्ये अनुत्तीर्ण झाला म्हणून अथवा कोणत्याही कारणास्तव त्यास प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत शाळेतून काढून टाकता येणार नाही. असं समजू नका की RTE Act 2009 नुसार आपण विद्यार्थ्याला काढत नाही, तीच पद्धत इथे सुद्धा आपल्याला लागू आहे. त्याला आपण डायरेक्ट प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत शाळेतून काढणार नाही आहोत. आता 5वी व 8वी साठी शाळा स्तरावर शिक्षकांनी वार्षिक परीक्षा व पुनर्परीक्षा घ्याव्यात. तसेच उत्तरपत्रिका तपासणी करून शाळा स्तरावर विहित कालावधीत निकाल प्रसिद्ध करावा. हा मुद्दा आपल्याला माहिती झालेला आहे. विद्यार्थी इयत्ता 5वी 8वीच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाल्यास तसेच त्याने शाळा बदलण्याचा निर्णय घेतल्यास तो ज्या शाळेत प्रवेशित होईल त्या शाळेने त्या विद्यार्थ्याची पुनर्परीक्षा घ्यावी. विद्यार्थी बघा, आपल्याकडे समजा तो पाचवीला आहे, आपली शाळा इयत्ता पाचवीपर्यंत येतो, आपल्याकडे अनुत्तीर्ण झालाय, पण त्याला जर का दुसऱ्या शाळेत प्रवेश घ्यायचा असेल, दुसऱ्या शाळेत जायचं असेल, आपली शाळा त्याने सोडली, काही कारणास्तव स्थलांतर झालेलं असेल किंवा काही असेल, तर तो दुसऱ्या गावी परगावी जर गेला असेल तर तिथल्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्याची इयत्ता पाचवीची पुनर्परीक्षा घेण्यात यावी. आठवीसाठी सुद्धा दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत 16 ऑक्टोबर 2018चा जो शासन निर्णय, त्या शासन निर्णयाच्या आधारावर अध्ययनशैलीनुसार मूल्यांकनाबाबत शैक्षणिक सवलतीबाबत मार्गदर्शन सूचनानुसार अंमलबजावणी करण्यात यावी. यामध्ये हा आपल्याला शासन निर्णय 16 ऑक्टोबर 2018चा बघावा लागेल आणि त्या पद्धतीने आपल्याला मूल्यमापन करावं लागणार आहे. पाचवा मुद्दा आहे, सदर मूल्यमापन कार्यपद्धती राज्य मंडळाचा अभ्यासक्रम लागू असणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांना लागू राहील. हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रात इतर अभ्यासक्रम राबविणाऱ्या सर्व मंडळांनी इयत्ता पाचवी व आठवीच्या परीक्षेबाबत संदर्भ क्रमांक 6 नुसार याची कार्यपद्धती निश्चित करावी. संदर्भ क्रमांक 6 काय सांगतोय? महाराष्ट्राच्या बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2023 हा जो सुधारणा आहे 29 मे 2023चा, त्यानुसार ती कार्यवाही त्यांना करायची आहे. पुढचा मुद्दा आहे, सातवा मुद्दा आहे, राज्य शैक्षणिक SCERT Pune यांच्यामार्फत वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा यासाठी नमुना प्रश्नपत्रिका, प्रश्नपेढी, प्रश्नपत्रिकांचा भारांश इत्यादी बाबत वेगळ्या सूचना आवश्यकतेनुसार निर्गमित करण्यात येतील. यामध्ये जर का अजून काही बदल झाले तर अजून यामध्ये प्रश्नपत्रिका, प्रश्नपेढी या भारांश संदर्भात अतिरिक्त आपल्याला शुद्धीपत्रक मिळेल. पुढचा मुद्दा आहे, संकलित मूल्यमापनासाठी संकलित मूल्यमापन 1 साठी प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर तयार करण्यात याव्यात. एकच्या मूल्यमापन प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर आपल्याला तयार करायच्या पूर्वीप्रमाणे वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा प्रश्नपत्रिका सुद्धा आपल्याला शाळा स्तरावरच तयार करायच्या आहेत. सदर मूल्यमापन कार्यपद्धती केवळ पाचवी आणि आठवी साठी लागू राहील. उर्वरित इयत्तांच्या मूल्यमापनासाठी जी आपली आता प्रचलित पद्धती आहे 20 ऑगस्ट 2010च्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाच्या नुसार त्यानुसारच आपल्याला करायची आहे. फक्त पाचवी आणि आठवी मध्ये हा बदल करण्यात आलेला असून सदर मूल्यमापन कार्यपद्धती शैक्षणिक 2023-24 पासून लागू राहील. म्हणजे चालू वर्षापासून या वर्षी आपल्या द्वितीय सत्रातील संकलित मूल्यमापन म्हणजेच वार्षिक परीक्षा पाचवी आणि आठवी साठी घ्यायची आहे या सत्रातील, त्याच्यासाठी प्रचलित सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धती लागू. गुणपत्रक नमुना परीक्षा व पुनर्परीक्षा परिशिष्ट 1 व 2 मध्ये देण्यात आलेले ते गुणपत्रक आपण आता विस्तार बघणार आहोत. आपण गुणपत्रकाचा बघूयात. गुणपत्रक कसे बघा, अशा पद्धतीने गुणपत्रक आहे. GR नुसार परिशिष्ट 1 गुणपत्रक नमुना वार्षिक परीक्षा आणि पुनर्परीक्षा म्हटलंय, म्हणजे दोघांसाठी आपल्याला हे गुणपत्रक वापरायचं आहे. वार्षिक परीक्षेचं स्वतंत्र असेल जर विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला असेल तर त्याला हे पुनर्परीक्षेसाठी सुद्धा अशाच पद्धतीने आपण गुणपत्रक वापरणार आहोत. शाळेचे नाव, विद्यार्थ्याचे नाव, शाळेचा UDISE हजेरी क्रमांक, तुकडी, इथे त्या विद्यार्थ्याचे शैक्षणिक वर्ष, त्याच्यानंतर आपण पुनर्परीक्षा कट केली, वार्षिक परीक्षा घेतलेली आहे, इयत्ता 5वीसाठी गृहीत धरूया. आणि इथे जे आहेत त्या विद्यार्थ्याचे किमान आवश्यक गुण आहे आणि इथे त्या इयत्ता 5वीचा असेल तर त्याला 50 पैकी किती गुण मिळाले आहेत ते इथे आपण नमूद करणार आहोत. किमान गुण इयत्ता 5वीसाठी किती असणार आहेत 35% नुसार, बरोबर 18 18 18 प्रत्येक विषयामध्ये 18 18 गुण असणार आहेत. त्यानंतर इकडे असतील कलाकार्यान्वयन व शारीरिक शिक्षणासाठी श्रेणी आणि इथे असणार आहे त्या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले गुण. त्या विद्यार्थ्याला जर का गुण कमी असतील 18 पेक्षा तो तर अनुत्तीर्ण होतोय, पण अनुत्तीर्ण झालेला असला तरी सुद्धा आपण त्याला ग्रेस गुण देणार आहोत, सवलतीचे गुण देणार आहोत. सवलतीचे गुण देऊन तो उत्तीर्ण झाल्यास त्याला आपल्याला इथे उत्तीर्ण लिहावं लागणार आहे. सवलतीच्या गुणांचा आपण यापूर्वीच बघितलं, त्याचा निकषांचा विचार करून. तसंच इयत्ता 8वीसाठी सुद्धा आपण बघणार आहोत. समजा वार्षिक परीक्षेसाठी पुनर्परीक्षेसाठी सुद्धा हेच आपल्याला गुणपत्रक वापरायचं आहे. पुनर्परीक्षेला आपण वापरत आहोत, इयत्ता 8वीचा विचार करतोय. समजा इथे आपण आता इयत्ता 8वीसाठी किमान आवश्यक गुण किती असणार आहे 35% नुसार 60 पैकी 35% गुण म्हटलं तर त्यांचे असतील आपले 21 21 21 गुण. इथे आपण 21 21 गुण लिहिणार आहोत. पैकी 60 पैकी त्या विद्यार्थ्यांनी जितके गुण प्राप्त केले असतील तितके गुण आपण इथे लिहिणार. त्या विद्यार्थ्यांना कलाकारांना व शारीरिक शिक्षणासाठी आपण श्रेणी देणार आहोत आणि उत्तीर्ण अनुत्तीर्ण आपण आता नुकतंच बघितलं त्याच पद्धतीने आपल्याला उत्तीर्ण अनुत्तीर्ण करायचं आहे. आता यानंतर या गुणपत्रकाच्या संदर्भातील आपण हे सर्व सविस्तर बघितलं. आवश्यक सूचना सुद्धा बघणार आहोत. आवश्यक सूचनांमध्ये म्हटलेलं आहे, शेरा या स्तंभातील विषयात उत्तीर्ण अनुत्तीर्ण स्पष्ट नोंद करण्यात यावी. बरोबर आपण पाहिलं. कलाकारांना व शारीरिक शिक्षण यांना 20 ऑगस्ट 2010च्या शासन निर्णयातील 10.2 मधील श्रेणी देण्यात यावी. गुणपत्रकावर गुण देण्यात येऊ नये कला कार्यान्वयन व शारीरिक शिक्षणसाठी. या आपण तिसऱ्यांदा बघितलं. पुनर्परीक्षा गुणपत्रकामध्ये कला कार्यान्वयन व आरोग्य शारीरिक शिक्षण श्रेणीची नोंद घेऊ नये. पुनर्परीक्षेमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख करण्याची आपल्याला गरज राहणार नाही. श्रेणी सुद्धा नोंदवायची तिथे गरज राहणार नाहीये. वार्षिक परीक्षेमध्ये एखाद्या विषयामध्ये विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला असेल तर त्या विषयासाठी पुनर्परीक्षा घेण्यात येईल असा शेरा देण्यात यावा. जर तो नापास झालेला असेल, अनुत्तीर्ण असेल एक विषयात तरी, तर खाली आपल्याला हा शेरा द्यायचा आहे. काय द्यायचा आहे की ज्या विषयांमध्ये तो नापास आहे त्या विषयांसाठी पुनर्परीक्षा घेण्यात येईल असा शेरा आपल्याला नोंदवायचा आहे. संबंधित विद्यार्थ्यांना अथवा पालकांना परीक्षेच्या निकालाच्या दिवशीच गुणपत्रक उपलब्ध करून देण्यात यावे. या पद्धतीने हा आपण 14 पानांचा शासन निर्णय सविस्तर बघितलेला आहे आणि या शासन निर्णयातून आपल्या शंका निश्चितच मी अपेक्षा करतो की त्या सॉल्व्ह झालेल्या असतील. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण आपण सविस्तर माहिती घेतल्यामुळे तो व्हिडिओ खूप मोठा झालेला असेल. तर आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला. व्हिडिओ नक्कीच आपल्याला आवडला असेल त्याला लाईक करा, आपल्या इतर मित्रांना तो शेअर करा, शिक्षक बांधवांना शेअर करा आणि चॅनलला आपण नवीन असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल, यापूर्वी आपण सबस्क्राईब केले त्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया त्याला चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यास बघायला मिळतील. खूप खूप धन्यवाद.